बहुचर्चित औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर तिढा अखेर सुटला असून ही जागा महायुतीमध्ये शिंदेकडे गेली आहे. रोजगार हमी व फल उत्पादन मंत्री संदीपान भुमरे हेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झालं असून उमेदवाराच्या नावाची अधिक घोषणा देखील आज किंवा होण्याची उद्या शक्यता आहे. महायुतीच्या जागा वाटपात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ कोणाकडे याविषयी प्रचंड उत्कंठा निर्माण झाली. मराठवाड्यात औरंगाबाद वगळता इतर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार जाहीर झाले. औरंगाबादच्या जागेसाठी भाजप आणि शिंदे सेनेत जोरदार सरसीचे खेच सुरू होते. वास्तविक या मतदारसंघात केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉ. भागवत कराड गेली 2 वर्षे काम करीत आहे. संपूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला. मुख्यमंत्री म्हणाले, मामा तुम्हीच लढा. औरंगाबादच्या जागेसाठी शिंदेकडून निवडणूक लढण्यास अनेक जण इच्छुक होते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत मामा तुम्हीच लढा अशा शब्दात भुमरे यांना सांगितल्याचे समजले जात आहे. भुमरे हे मुख्यमंत्र्यांचे अत्यंत विश्वासू समजले जातात. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.